नमस्कार सखीनो, मी अनिता वाडकर. नारळी पौर्णिमा विशेष आपण बनवूयात आज नारळाच्या वड्या. तर ह्यासाठी एक नारळ फोडून घेतलेला आहे आणि तो वेळीवरती छान खोवून पण घेतलेला आहे. आता आपण साखरेच्या मेजरमेंटसाठी हे मापून घेऊयात. तर जवळजवळ 2.5 ग्लास आपला खोबऱ्याचा खो झालेला आहे. तर आता गॅसवरती एक कढई ठेवूयात आणि याच्यात 3 ते 4 चमचे तूप टाकायचं आहे आणि आपला खोबऱ्याचा जो चव आहे तो मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो सुका होत नाही तोपर्यंत. तर इथं पाहू शकताय खोबरं मस्त सुकं झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत दुधावरची साय आणि अर्धा ग्लास दूध. तर दूध घातल्यानंतर सुद्धा एक 5 ते 6 मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे मस्त. तर दुधाचं जे ओलेपणा आहे तो थोडासा कमी होईपर्यंत आपण ते फिरवणार आहोत. तर इकडे मी साखर मेजून घेते आहे. तर 2.5 ग्लास आपला खोबऱ्याचा चव आहे, त्यासाठी मी 2 ग्लास साखर घेतलेली आहे. आणि गोड पदार्थ हा गोडच व्हायला हवा हो ना, तर तुम्हाला थोडंसं कमी हवं असेल तर कमीही घालू शकताय. तर आपण आता हे मस्त 5 ते 7 मिनटं फिरवून घेणार आहोत. आणि साखर घातल्यानंतर सारण थोडंसं पातळ होतं, तर ते पुन्हा घट्ट होईपर्यंत म्हणजे साखरेचा सर्वसाधारण गोळीबंद पाक व्हायला हवा तोपर्यंत ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत मी इकडे बदाम आणि काजूचे तुकडे करून घेत आहे छोट्याशा किसणीवरती आणि मस्त बारीक असं पातळ तुकडे होतात. ते इथे पाहू शकताय पातळ असलेलं आपलं सारण आता घट्ट होत आलेलं आहे आणि छान असा पाक साखरेचा झालेला आहे. तर चमच्याने परतवताना खोबरं जर पांढरं पांढरं दिसत असेल तर आपण ओळखायचं की आता आपलं सारण वडी होण्यासाठी तयार झालेलं आहे. तर याच्यात मी घालत आहे जायफळ आणि वेलची पावडर आणि केशर किंवा खायचा रंग आपल्याला घालायचा आहे. तर मी दोन्ही थोडं थोडं घातलेलं आहे. तर इथं बघू शकताय की आपल्या कढईपासून सारण ते एक ठिकाणी गोळा होत आहे, म्हणजे वडी तयार होण्यासाठी आपलं सारण तयार झालेलं आहे. चला तर ताटाला छान मस्त 2 चमचे तूप लावून घेऊयात आणि ताटामध्ये आता ते खोबऱ्याचं सारण काढून घ्यायचं आहे आणि त्याला गरम चमच्यानीच आधी परतवून घ्यायचं आहे, कारण साखरेचा पाक झालेला असल्यामुळे ते हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे चमच्याने आणि आधी दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपला किसवलेला बदाम आणि काजूचा चव जो आहे तो टाकायचा आहे वरून आणि याला मात्र आपण आता हातानेच दाबून घ्यायचा आहे, कारण चमच्याने तो व्यवस्थित बसणार नाही. तर थोडासा चटका सहन करायचा आणि दाबायचा आहे. 5 मिनिटानंतर थोडीशी वडी कोमट झाली की चाकूनी लगेच त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. फार वेळ ठेवलात तर मग व्यवस्थित वड्या येणार नाहीत, तेव्हा थोडं गरम असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तयार झालेली आहे आपली नारळी पौर्णिमा विशेष नारळाची वडी. चला तर वड्या काढून घेते आहे ट्रेमध्ये.
तर मस्त अशा स्क्वेअर आपल्या मिठाईच्या दुकानात मिळतात त्याप्रमाणेच परफेक्ट अशा खोबऱ्याच्या वड्या आपल्या बनलेल्या आहेत. आणि आता गरमागरमच मी आता एक खाऊनसुद्धा पाहणार आहे. तर सखीनो, आजची आपली ही रेसिपी आपणास कशी वाटली कृपया करून पहा, खाऊन पहा आणि आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. तर मीही आता एक खाऊन बघते आहे गरमागरम मस्त अशी साखर पण मस्त परफेक्ट झालेली आहे आणि मस्त चव झालेली आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.